नमस्कार फ्रेंड, आज आपण सोप्या पद्धतीने flower कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कटर, नोज प्लायर, 0.3 mmची wire, beads, crystal, 6 mmचं crystal, 0.0 नंबरचं गोल्डन बीड आणि 3 mmचं गोल्डन बीड. तर आपण बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपण आधी 0.3 mm वायर कट करून घेणार आहोत. ही वायर आपण कट करून घेतलेली आहे. वायर कट करून घेतल्यानंतर इथे ती लॉक करून ठेवायची. त्यानंतर आपण 3 mmचे गोल्डन बीड वायरमध्ये टाकून घ्यायचे आहेत 6. हे अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत वायरमध्ये. त्यानंतर राऊंड करून इथे असं लॉक करून 4 वेळा फिरवायचं आहे. त्यानंतर हे असं तयार होतं. त्यानंतर आपण जो क्रिस्टल घेतलेला आहे, ही दुसरी वायर आहे छोटी, त्यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर इकडे 3 इकडे 3 गोल्डन मणी त्याच्या बरोबर मधून टाकून वायर ती इथे अशी लॉक करून घ्यायची. अशा प्रकारे. त्यानंतर जी एक्स्ट्राची छोटी वायर आहे ती कट करून घ्यायची. त्यानंतर एक व्हाईट मोती आणि एक 0 mmचा गोल्डन मणी हे असं घेऊन व्हाईट मोतीच्या मधून वायर टाकून ती अपोजिट साईडने खेचायची. लॉक एकदम टाईट पकडून, व्हाईट मणी एकदम टाईट पकडायचा. अशा प्रकारे असंच हे पूर्ण राऊंड करून घ्यायचं सेम पद्धतीने. अशा प्रकारे हे फूल तयार झालेले आहे. त्यानंतर आपण हाताने व्यवस्थित त्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? पहिल्यांदाच मी आज ट्राय केलं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मी ट्राय केलेला आहे, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.